नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुक येथील केकान वस्तीवर चोरट्यांनी धाडसी चोरी केली. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी मागील दरवाजातून घरात प्रवेश करून ज्येष्ठ नागरिक महिलेच्या अंगावरील दागिने ओरबडले. अचानक झालेल्या या हल्ल्यात आजीबाईंना कानाला किरकोळ दुखापत झाली. घटनेदरम्यान आजीबाईंनी आरडाओरडा केल्यानं चोरटे घाबरून पसार झाले, परंतु तरी देखील त्यांनी सुमारे दोन तोळे सोने व अंदाजे पस्तीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. चोरीदरम्यान चोरटे आधी ठाकर वस्तीवर दिसून आले होते, मात्र नागरिक सतर्क असल्याची चाहूल आल्यानं तेथून पुढे सरकून त्यांनी केकान वस्ती गाठली व ही घटना घडवून आणली. या प्रकरणात अनिल केकान व भाऊसाहेब केकान यांच्या कुटुंबाला आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमध्ये पोलिसांच्या पंचनामामध्ये एक लाख वीस हजार रुपये चोरी झाल्याचं नमूद करण्यात आले असून आजी हिराबाई यांच्या नळातील व कानातील दागिने चोरांनी ओरबाडले. त्यानंतर घरातील सुटकेस आणि लोखंडी पेटी घेऊन ते बाहेर पडले आणि त्यातील मौल्यवान ऐवज काढून घेतला आणि वस्तू फेकून दिल्या. अधिक तपास पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Gavit, police हवालदार बी आर बस्ते हे तपास करीत आहे. Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.